नमस्कार.
नमस्कार.
आज काय आणलंय खरसुंडीला?
खरसुंडीला खिलार बैल आणला की कोंड.
किती आहे ते?
दोन आहे ती, दोन.
दोन आहे ते, तीन ही.
हा.
काय सांगताय याचं?
हे जर सांगतोय की 1 लाख रुपये.
सांगली प्रवीण.
काय सांगताय?
1 लाख रुपये सांगतो.
1 लाख रुपये. कितीला होईल फायनल व्यवहार?
सरासरी 70-75 पर्यंत.
75.
हा.
आपलं कोणतं गाव काय?
चिंचाळे.
इथलंच आहे होय?
हा.
हा, कितीपर्यंत मागणी आले काय याला?
मागणी झाली की 55-60 पर्यंत.
म्हणजे एक 55-60 पर्यंत मागणी चालू आहे म्हणून थोडक्यात व्यवहार पडलाय म्हणायला.
थोडक्यात पडलं.
कसा आहे वयाला?
वयाला ह्यो आहे 1.5 वर्षाचा.
1.5 वर्षाचा. दाताला?
10 आदत आहे.
आजच आहे होय? चालतंय. कोणत्या बैलाची पैदास आहे काय?
पायदास मी विकतच घेतलेली आहे ती.
हां, चालतंय. आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा की.
दत्तात्रय शिवाजी कदम.
Mobile number?
800. 80075.
75.
09425.
09425. आपल्याला काय बसते खोंड?
हो, काही मग.
चालतंय, धन्यवाद.